नमस्कार, मी पत्रकार Rajesh Rajore. आज सरळ सरळ भाग चार मध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय विना अनुदानित शिक्षकाची आत्महत्या एक चिंतन असा आहे. नमस्कार. यूं तो दुनिया में सभी आते हैं जीने के लिए, यूं तो दुनिया में सभी आते हैं जीने के लिए, मौत वो है जिसका करे जमाना अफसोस, मौत वो है जिसका करे जमाना अफसोस. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील धनंजय नागरगोजे या तरुण शिक्षकाने आत्महत्या केली आणि संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. या शिक्षकाने आत्महत्या का केली? अठरा वर्षापासून एका आश्रमशाळेवर ते शिक्षक म्हणून कार्यरत असताना त्यांना कुठलाही पगार मिळाला नाही, म्हणून त्यांनी नैराश्येत जाऊन ही आत्महत्या केली. योगायोग असा की महाराष्ट्र शासनाने आठ मार्च दोन हजार एकोणावीस रोजी वीस टक्के अनुदान या आश्रमशाळेला जाहीर केले होते. मात्र आजपर्यंत गेल्या सहा वर्षात तेही अनुदान मिळाले नाही आणि हलाखीच्या परिस्थितीमध्ये असलेले धनंजय नागरगोजे हे तरुण शिक्षक मॅनेजमेंटकडे विचारणा करत होते. मॅनेजमेंटने सांगितलं की पैसे नाहीत आणि यांनी विचारलं की मग मी काय करू? मॅनेजमेंट असलेले मुंढे यांनी त्यांना सांगितलं की जा फाशी घे. आणि नैराश्येत असलेल्या या तरुण शिक्षकाला ती गोष्ट मनाला एवढी लागली की त्याने लगेच जाऊन गळफास घेऊन आपले जीवन संपवले. तत्पूर्वी त्याने सोशल मीडियाला टाकलेली पोस्ट, फेसबुकला टाकलेली पोस्ट आणि त्यांनी लिहिलेली सुसाईड नोट हे सर्व प्रकार तपासले तर ते खूप नैराश्येत होते. विना अनुदानित शाळेवर काम करत असताना पगार मिळत नाही म्हणून ही गोष्ट समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासन घोषणा करते आणि त्या घोषणांची अंमलबजावणी करत नाही याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. कारण आत्ताच गेल्या काही महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने एक जून दोन हजार चोवीस पासून ज्या शाळांना वीस टक्के अनुदान आहे त्यांना चाळीस टक्के अनुदान देऊ असे जाहीर केले, मात्र त्या निर्णयाची अंमलबजावणी नाही. शासन घोषणा करते आणि कारवाई होत नाही, म्हणजेच व्यवस्था गडबड आहे आणि हा व्यवस्थेचा बळी आहे असा सूर यावेळेस निघतो. मात्र शासनही जबाबदारी घेत नाही आणि व्यवस्थाही जबाबदारी घेत नाही. उलट या शिक्षकाच्या आत्महत्या प्रकरणी शासनाने उशिरा का होईना परंतु संस्थाचालक विक्रम मुंडे, अतुल मुंडे आणि इतर यांच्यावर गुन्हे दाखल केले. आत्महत्यास प्रवृत्त करण्याचे हे गुन्हे असावेत. वास्तविक या संस्था चालकांची खरी चूक होती का? शासनाने जर अनुदानच दिले नाही तर संस्था कुठून पैसे देणार, हा महत्वाचा प्रश्न आहे. मात्र हे गुन्हे दाखल झाले म्हणजे खूप काही झालं एवढ्याने हा प्रश्न सुटत नाही. तर नागरगोजे सरांची आत्महत्या हे संपूर्ण शासनाला, शैक्षणिक वर्तुळाला एक प्रकारचं आव्हान आहे आणि एक चिंतन करण्याचा विषय आहे की असे महाराष्ट्र राज्यामध्ये किती नागरगोजे सर आहेत, तर हजारो नागरगोजे सर आहेत की जे अनुदानाची वाट पाहत आहेत आणि ह्या संस्थांवर लागण्यासाठी त्यांनी कुठून काय आणून पैसे दिले असतील तो भाग वेगळा आहे. एकंदरीत तेव्हाही पैसे द्या, पैसे मिळत सुद्धा नाही, आज उद्या मिळेल ह्या आशेवर राहा, आणखीन कर्जबाजारी व्हा आणि एक सर्व नैराश्याचं हे वातावरण पसरतं आणि त्याच्यातून ही आत्महत्या होते असं आपल्याला दिसून येतं. वास्तविक या सर्व समस्या सोडवता येतात, न सोडवण्यासारख्या काहीच नाही, परंतु ते सोडवल्या गेले नाही. हे सर्व प्रकरण नजरेआड होण्याचा दुसरं कारण असे झाले की हे चर्चेत असताना, खळबळ माजली असताना नागरगोजे सरांची आत्महत्या, लगेच नागपूरची दंगल आणि औरंगजेबची कबर समोर आली आणि हे विषय एवढे मोठे चर्चेत आले की नागरगोजे सरांची आत्महत्या दबली असंही आपल्याला म्हणता येईल. त्यांचं ते बलिदान दडपल्या गेलं असं आपल्याला म्हणता येईल. दरम्यान महाराष्ट्र राज्य मराठी विषय शिक्षक महासंघाच्या राज्य कार्याध्यक्षा डॉक्टर मनीषा रिठे यांनी एक कविता सोशल मीडियावर व्हायरल केली. त्या कवितेमधील ओळी, मोडका तोडका होता आसेने त्या जपलेला, बघाना साहेब जरा संसार हा विजलेला, आणि या भावना प्रधान हृदय द्रावक अशी ती परिस्थिती त्यांनी त्या कवितेतून मांडली आणि पुन्हा शैक्षणिक वर्तुळात नागरगोजे सरांच्या आत्महत्येबद्दल चर्चा सुरू झाली. वास्तविक नागरगोजे सरांची आत्महत्या ही लक्षवेधी आहे आणि तीन वर्षाची त्यांची मुलगी श्रावणी आणि त्यांची पत्नी आठ महिन्याची गरोदर असताना त्यांनी ही आत्महत्या केली, यावरून त्याची विदारकता आपल्याला स्पष्ट होते. शासन नैराश्येतून काढण्यासाठी टेलिफोन नंबर देते, समुपदेशन करते, वेगळ्या वेगळ्या योजना देते, मात्र अशा पद्धतीने अनुदान न देता हजारो शिक्षकांना नैराश्येत लोटते असंही आपल्याला म्हणता येईल. शेवटी ज्ञानाचे दान करणाऱ्या, भारताचे भविष्य घडविणाऱ्या या विना अनुदानित शिक्षकांच्या भावना तरी काय असतील या विषयाचा मला एक शेर आठवतो. पूछ लेते तो बस मिजाज मेरा, पूछ लेते तो बस मिजाज मेरा, कितना आसान था इलाज मेरा, कितना आसान था इलाज मेरा. धन्यवाद.